देशात 4 नव्या सेमीकंडक्टर प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 2 प्रकल्प ओदिशा तर पंजाब आणि आंध्र प्रदेशात प्रत्येकी एक प्रकल्प मंजूर. 4594 कोटींची तरतूद. देशात इलेक्ट्रॉनिक उत्पादनात 6 पटीनं वाढ, निर्यातीत 8 पट तर मोबाईल उत्पादनात 28 पट वाढ झाल्याची केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. न्यायाधीश यशवंत वर्मांवर महाभियोगाच्या कारवाईसाठी 146 खासदारांच्या स्वाक्षरीचा प्रस्ताव लोकसभा अध्यक्षांनी स्वीकारला. चौकशीसाठी न्यायाधीशांची त्रिसदस्यीय समिती स्थापन. खगोल विज्ञानाची प्राचीन परंपरा असलेला भारत देशात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी कटिबद्ध. विज्ञानाचा मानवतेसाठी उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं 18व्या ऑलिम्पियाड उद्घाटन प्रसंगी आवाहन. 18व्या जागतिक खगोल विज्ञान आणि खगोल भौतिकी ऑलिम्पियाड स्पर्धेचं मुंबईत आयोजन. 64 देशांचा सहभाग. आजवरची सर्वात मोठी ऑलिम्पियाड स्पर्धा. महाराष्ट्र आणि सिंगापूर दरम्यान हरित आणि डिजिटल सागरी मार्गिकेविषयी सामंजस्य करार. वाढवण बंदरात सिंगापूरनं गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे 15,000 पोलिसांच्या भरतीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. रास्तभाव दुकानदारांच्या मार्जिनच्या रकमेत वाढ करण्याचाही निर्णय. आणि चीनमध्ये आयोजित जागतिक क्रीडा स्पर्धेत वुशू प्रकारात अंतिम फेरीत प्रवेश करून भारताच्या नम्रता बत्रानं घडवला इतिहास, पदक निश्चित.